सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आपल्याबरोबर या ठिकाणी मावशी आहेत, ताई आहेत. पुणे महानगरपालिकेची निवडणूक येऊन 15 तारखेला होणार आहे आणि सगळेच पक्षाचे उमेदवार मोठ्या ताकदीने उभे आहेत. परंतु मूळ मुद्दा आहे की त्या तेथील ज्या प्रभागामधल्या ग्रामस्थांच्या, नागरिकांच्या समस्या सुटल्या आहेत का, त्यांना कुठल्या समस्या आहेत आणि त्याकडे शासन गांभीर्याने बघतंय का, आपण बघूया. मावशी, तुमचं नाव काय?
तुळसाबाई हिरामण हिंगे.
अच्छा मावशी, तुमच्या गावामध्ये मेन प्रॉब्लेम काय आहे सध्याला?
पाण्याचा आहेत.
पाण्याचा प्रॉब्लेम आहे. पाठीमागच्या काळामध्ये तुमच्या गावामध्ये अशी कुठली योजना नाही आली पाण्याची की जे तुम्हाला पाणी 24 तास मिळेल किंवा 2 दिवसाला मिळेल, 3 दिवसाला मिळेल?
नाही ना.
नाही मिळेल का? आले नाही?
आता काय माहिती, आता ते मस्त आम्ही हे करतो तरी सगळं, पण येतच नाही.
तुमचं जे आता तुमच्याकडे उमेदवार मतं मागायला येतात त्यांना तुम्ही हा प्रश्न विचारलाय का?
आणि विचारलाच नाही तर अजून नाही विचारला.
विचारला नाही. बरं, आता तुम्हाला पाणी कसं घेताय तुम्ही?
आम्हाला टँकर आहेत.
टँकर?
हा.
बर, टँकर तुम्ही विकत घेताय का स्वतः?
विकत पैशावर.
किती पैसे?
मग 600 रुपये, 1000 रुपये, 700 रुपये, जसा टँकर असेल तसं.
बरं, आणि महिन्याला टँकर किती लागतात तुम्हाला?
महिन्याला तसं मस्त मग लागत आहे 2-4.
4 म्हणजे महिन्याला 4 म्हणजे तुम्ही 500 रुपये आणि 2000 रुपये महिन्याला, 12 दुणे 24 म्हणजे 25,000चं पाणी घेत आहे.
मग
पाणीपट्टी भरता ग्रामपंचायतला?
हा, भरतोय की.
पाणीपट्टी भरू नका जोपर्यंत. तुम्हाला काय वाटतं?
म्हणते भरतोय की, पानपट्टी तर भरतोय, घरपट्टी सगळं भरतोय.
आणि पाण्याचं तुम्ही पाणी विकत घेताय, मग मत कुणाला देणार तुम्ही?
पाणी कधी घेतोय. आता कोण देईन ते आम्हाला सगळं पुरवते आणि त्यांना देणार आम्ही पाणी लावून.
बरं, तुम्हाला काय वाटतं की या ठिकाणी एक तरुण उमेदवार आहेत विजय दगडे, काँग्रेसचे आहेत, काय वाटतं तुम्हाला त्यांच्या बाबतीत?
मग
तुम्हाला
काय आता आता काय वाटते, आता देतात का नाही त्याच काय सांगावं.
काम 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 करणार का?
काम करतात का, काम करतात का नाही काय म्हणतात.
अच्छा, चांगला उमेदवार.
हां.
बरं, तुम्हाला काय वाटतं भारतीय जनता पार्टीचे लोक काम करतील का, शिवसेनेचे काम करतील का?
आता काय माहिती करतात का नाही ती.
बर, तुम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
करायचं तर ह्या मत देतो आम्ही. हा, काम सगळं केलं पाहिजे त्यांनी.
तुम्हाला काय वाटतं ताई, काय वाटतं आता मी जे बोललो पाणी, तुमचा प्रॉब्लेम काय?
हां, पाण्याचाच प्रॉब्लेम आहे.
आमचं पाण्याचं जास्त आहे.
कुणीच नाही दिलं. तुमचं नाव काय?
वैशाली अनिल हिंगे.
अच्छा, का तुम्हाला पाणी दिलं नाही का?
नाही.
पाठीमागच्या काळामध्ये पण नाही?
हो, आम्ही तक्रारी केल्या तरी नाही, पाणीच नाही म्हणतात विहिरीमध्ये.
कवाच नाही.
मग तुम्ही सत्ता का बदलली नाही?
आता ते
तुमच्या हातामध्ये मतदान करण्याचं यंत्रणा आहे मावशी, बरोबर ना?
हा.
तुमचा अधिकार आहे तो. तुम्हाला जर
आता बदलू ना, आता बदलू ना.
आता ह्या नगरपालिकेमध्ये विजय दगडे उभे आहेत काँग्रेसचे. त्यांनी कोरोना काळामध्ये किंवा आता दुष्काळामध्ये स्वतःच्या स्वखर्चाने 1500 टँकर वाटले. तुमच्या गावामध्ये असं आहे का कोण नेता?
नाही.
आमच्या तर आलंच नाही तर.
नाही नाही, आमच्या इथं पाणीच नाही आले.
मग आलंच नाही.
पाणी नाही आलं.
नाही.
परंतु ते आता इलेक्शनमध्ये उभे आहेत, कारण त्यांनी पाणी वाटलेलं आहे. तुमच्या पाण्याचा प्रॉब्लेम घेऊन आम्ही तुमच्या पुढे आलेलो आहे.
हो.
काय वाटतं तुम्हाला, पाणी मिळलं पाहिजे?
हा.
पाणी मिळलं पाहिजे. जे पाणी देईन, सोय करीन आम्हाला, ते आम्ही त्याला मत देऊ.
अच्छा, तुम्हाला काय वाटतं मावशी?
आम्हाला बी तेच वाटतंय.
अच्छा,
हां, जे आमची हे करेन तेच त्यालाच आम्ही हे करू.
जे आम्हाला पाणी.
जो पाणी देईल, जो रस्ते व्यवस्थित करेल, जो तुम्हाला आरोग्य सांभाळेल, त्याला तुम्ही मतदान करणार.
हो, हां. हां. हो. हो, त्यालाच मतदान करू.
अच्छा अच्छा. नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आज आपण होरकळवाडी येथे ग्रामस्थांच्या बरोबर पहा पुणे महानगरपालिकेची जी निवडणूक आहे त्या निवडणुकीमध्ये कोण नगरसेवक होणार आणि त्या नागरिकांच्या अपेक्षा काय आहेत आपण जाणून घेतोय. या ठिकाणी आपल्याबरोबर होळकरवाडीचे ज्येष्ठ नागरिक मतदार आहेत. काका नमस्कार, तुमचं नाव काय?
रामचंद्र होळकर.
अच्छा, होळकर काका, तुमच्या प्रभागामध्ये आता महानगरपालिकेत हे गाव गेले, आता तुम्हाला काय वाटतं की बाबा तुमच्या गावच्या काय समस्या आहेत आणि काय कोण सोडू शकतं असं तुम्हाला वाटतं?
आता सोडवणार आता आजपर्यंत कोणीच एवढं काय काम करू शकणार, एकानेच केलं ते जर रस्त्याची वाईट सुधारणा वगैरे केली.
अच्छा, हां, रस्ते केले फक्त.
जांभरे आमच्या गावचा जो झाला ना सौर नगरसेवक, त्याने काहीतरी केलं.
हां हां हां
एक भाऊजाबरेने ते गाठातलं वाईट काम केलेलं आहे.
हां हां हां.
त्याच्यानंतर जे कामं पाण्याची तर सुविधा एकाच्याने कोणाच्याने झालेली नाही अजून व्यवस्थित, कारण नुसतं टँकरने पाणी भरतोय आम्ही,
तुम्हाला पाणीच नाही आहे का इथं? कसा टँकर तुम्ही म्हणजे विकत घेताय?
विकतच टँकर आहेत आम्हाला.
कितीला बसतो तो?
मला महिन्याला 4000 रुपये पाण्याला भरावं लागतात.
पाठीमागच्या काळामध्ये ही जे 16 गावं होती ती महानगरपालिकेमध्ये जाणार त्यावेळेस किंवा न जाणार, त्यानंतर काही निवडणुका झाल्या, काही मोठे मोठे नेते इथे येऊन गेले, त्यांनी तुमच्या असं
येऊन गेले नुसते आश्वासनं देऊन गेलेले आहेत, काही नाही करू शकलेले. फक्त ते जांभरेंनी फक्त रस्त्याचे कामं, भाऊंनी ते गाठाचं काम, हे रोडचं गावातलं काम त्यांनी केलेलं आहे.
बरं.
बाकीच्यांनी कोणी नाही, काय कोणी येत न नुसते येणारे आहेत, आश्वासनं देणार आणि जाणारे आहेत निघून.
आज हां, आपल्या या ठिकाणी राष्ट्रीय काँग्रेसचे उमेदवार विजय दगडे यांना ओळखता का?
हो, ओळखते ना.
कसा आहे व्यक्ती?
छान आहे.
त्यांची खून कुठली आहे?
हाताचा पंजा.
हाताचा पंजा.
हा.
निवडून येतील?
येत्या 100%.
अच्छा.
हा.
चांगला तुम्ही ओळखता, तुमच्यावर बोलता ते?
अहो, ओळखतं म्हणजे आमचं पाहुणं आहे ती.
अच्छा अच्छा, पाहुणे आहेत.
त्यांची बहीण आहे ना, आमची मावस भाऊ पडळी दिलेली. हा, येते ना.
बरं, त्यामुळे ते निवडून येतील. बरं बरं, धन्यवाद मावशी.
हां, चला या.
काय वाटतं तुम्हाला? तुम्ही नाही बोलायचं मावशी, बोलायचं. काय वाटतं, कोण निवडून येईल? विजू भाऊ निवडून येतील?
येते.
हा? नाही.